हे बघा कसं एकदम घट्ट घट्ट झालंय, त्याच्यात एक थेंब पण पाण्याचा नाही आहे. नमस्कार मंडळी, ह्या बघा ह्याच झाड रतांबिणीचा, ज्याच्या फळांपासून कोकम सरबत बनवतात. ह्या रातांबिणीचा फळ, त्यात आपण रातांबो म्हणतो, तर ह्याच्यापासून आज आपण कोकम सरबत बनवणार आहे. चला तर मग या झाडावरचे पटापट जे फ्रेश आहेत ते आपण रातांबे काढून घेऊया आणि घरी घेऊन जाऊया. हे बघा एकदम फ्रेश फ्रेश रातांबे आहेत, जास्त काढले नाही एवढे बास होतील. त्याची पुढची प्रोसेस आता आपण घरी जाऊन बघूया. चला पटापट. हे बघा आपण रातांबे मस्तपैकी धुवून घेतलेले आहेत स्वच्छ एकदम, आणि ही साखर आणि हा टोप घेतलेला आहे. या टोपामध्ये आपण याच्या वाट्या बनवून ठेवणार आहे, त्याच्या साखर भरणार आहे. तर पुढची प्रोसेस बघा आता. हा बघा, हा याचा चीकवाला डेट आहे ना, हा बाजूला काढून घ्यायचा. त्याच्या दोन मस्तपैकी वाट्या बनवायच्या. हा बघा दोन वाट्या, आणि त्यातल्या बिया आहेत ना त्या वेगळ्या काढून घ्यायच्या. अशा पद्धतीत दोन दोन वाट्या बनवायच्या त्याच्या. हा रातांबा आहे ना तो पूर्ण पिकलेला पाहिजे, तर त्याचा रस चांगला येतो. आपण याचा सिरप बनवणार आहे. आपल्याला कोकम बनवायचं असलं ना तरी पण अशीच फळं करतात आणि ती सुकवतात. याची पण प्रोसेस भरपूर मोठी आहे. यंदा काय कोकमं होतील असे काही सांगू शकत नाही, यंदा रातांबे पण कमीच आहेत. उन्हाळ्यामध्ये जास्त चालणारे हे पेय आहे कोकम सरबत. हे सिरप बाजारामध्ये पण भेटतो विकत, पण त्याची एवढी टेस्ट नसते. हे आपलं ओरिजिनल आहे. हे बघा अशी दोन दोन फोडं करून घ्यायची, त्यातल्या बिया काढायच्या, आणि हा त्यांचा देठ आहे. हा बघा हा देठ आहे, तो पण काढायचा. आणि ह्या फक्त दोन वाट्या फक्त ठेवायच्या. आणि ह्या बिया आहेत ना, ह्या बियांच्या पूर्वी हे सुकवायचे आणि त्याचं तेल काढायचे पूर्वीची लोकं. त्या बघा आपल्या वाट्या पूर्ण झालेल्या आहेत बनवून, सर्व वाट्या झाल्या त्या बघा. आता याच्यात साखर भरायची आहे, हे पूर्ण भरायचं साखरेन. हे बघा असा पूर्ण भरायचा आणि असा टोपामध्ये ठेवायचा. असे सर्व भरून घ्यायचे.
हे पूर्ण कप साखरेने भरून घ्यायचे. आपण या बियांचा रस घेणार नाही, या वाट्यांचा काय रस निघेल तेवढाच फक्त घेणार आहे आपण. काही लोक घेतात बियांचा पण रस. हे बघा, तर अशा सर्व वाट्या भरायच्या आणि या टोपात लावत राहायच्या. असे टोपात लावायच्या. काय काय जण बरणीमध्ये पण ठेवतात भरून, आपण टोपात ठेवतोय. रतांब्याची साईज बघा केवढी येते एक एक. काय काय मोठे काय काय छोटे पण आहेत. ह्या बघा आपल्या सर्व वाट्या भरून झाल्या. यावरती आता आपण कापड ठेवायचं, म्हणजे कापड पूर्ण बांधून घ्यायचं आहे. साधारणतः सात आठ दिवस तरी उन्हात ठेवायचं. सकाळी उन्हात ठेवायचं, ऊन पडलं की, आणि नंतर संध्याकाळी ऊन कमी झाल्यावर परत काढून ठेवायचं. अशी सात आठ दिवस प्रोसेस करायची ही. पण हे फडका सोडायचा नाही, पूर्ण आठ दिवस बांधून ठेवायचं. हे बघा, हे असं सात आठ दिवस उन्हात ठेवायचं, म्हणजे सकाळी ठेवायचं आणि संध्याकाळी काढून घ्यायचं. हा बघा आपला कोकम सरबत रेडी आहे. kokamsyrup आहे हा, अजून कोकम सरबत बनवायचं बाकी आहे. आपण सात आठ दिवस ठेवलं होतं उन्हात, म्हणजे दिवसभर ठेवायचो आणि संध्याकाळी काढून ठेवायचो. हे बघा, हे बघा कसं तयार झालंय. हे आता आपण काढून घेऊया बाजूला. एकदम घट्ट घट्ट झालंय. हे बघा कसं एकदम घट्ट घट्ट झालंय. त्याच्यात एक थेंब पण पाण्याचं नाही आहे. हे बघा एवढं आपलं कोकम सिरप झालं तयार. आणि ही आपली कोकमं, ही आता गोडच लागतील, साखर असेल लागलेली. तर हे सिरप आता बनवायचं कसं, तर हे बघा एवढं पाणी घेतलंय आणि यामध्ये बघा जिरं, जिरा पावडर आहे आणि मीठ आहे. त्यातले दोन चमचे सिरप फक्त पाण्यात टाकायचं, एक आणि दोन. हे दोन चमचे पाण्यात टाकून झाले. तर याच्यात साखर टाकायची पण गरज नाही, तुम्हाला साखर पाहिजे असली तर तुम्ही टाकू शकता वेगळी अजून चवीनुसार. आणि याच्यात जिरा पावडर टाकतोय, जास्त पण नको, थोडी टाकतो. आणि चवीनुसार मीठ, ते काळं मीठ पण वापरतात, मी आपलं रेग्युलरवालं मीठ वापरतो. मीठ टाकून घेऊया. यात आपलं कोकम सरबत रेडी आहे. हे बघा. तर हल्ली मी मार्केटला जाताना पण आंबे म्हणजे आंबे नेताना पण मी व्हिडिओ बनवली होती, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ बनवली होती. तर बहुतेक जणांचे कमेंट्स होते आंबे पाहिजेत म्हणून, किंवा फेसबुकला पण होते, फेसबुकला चॅटला पण होते मेसेज की आंबे पाहिजे म्हणून. तर मी आंबे एक्सपोर्ट करत नाही, म्हणजे आमचा किरकोळ व्यापार आहे, म्हणजे व्यवसाय आमचा किरकोळ. तर आम्ही रत्नागिरीत म्हणजे बाजारात विकतो. तर तिथे तुम्ही येणार असला तर या, तिथे आपण काहीतरी चाळीस पन्नास रुपये तुमच्यासाठी म्हणून आम्ही अजून कमी करू.
तर आपलं कोकम सरबत पण बघूया कसं झालंय ते. झालंय चांगलं, पण थोडीशी साखर लागेल फक्त, म्हणजे आपल्या प्रमाण तुमच्या प्रमाण तुम्ही ऍड करू शकता. त्याच्यात थोडीशी फक्त साखर लागेल. तर हे बाकीचं राहिलेलं आहे ते या बॉटलमध्ये मी स्टोअर करून ठेवतोय, साधारणतः वर्षभर तरी राहिले. हे बघा, अर्धा लिटर आपलं झालंय. एवढं आपण बनवलं होतं त्याचं अर्धा लिटर सिरप तयार झालंय बघा. हे मी स्टोअर करून ठेवतो. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत बाय बाय.